तुमच्यासमोर सादर होत आहे इयत्ता सातवीतर्फे एक नाटक. कृपया या नाटकाचा मनपूर्वक व शांतचित्ताने आस्वाद घ्यावा. नाटकाचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक.
विसरलो की उद्या शिवजयंती आहे, तयारी चालू केली पाहिजे.
हो, मला माहीत आहे. मीच मी शिवजयंतीसाठी मस्तच प्लॅन केला आहे.
बघ, धूमधडाक्यात साजरी करू शिवजयंती.
हो, ठीक आहे, तू बोलशील तसं करूया.
ऐका ना, तुम्हाला शिवाजी चौक कुठे माहिती आहे का?
माहित नाही.
हो, पत्ता तर याच ठिकाणाचा आहे.
नाही नाही, मला माहित नाही, सॉरी.
तुम्हाला माहिती आहे का शिवाजी चौक कुठे आहे का?
नाही हो, मलाही नाही माहिती.
परत बघा ना पत्ता.
नाही हो, मला नाही माहिती.
बरं. अरे यार, कधीपासून शिवाजी चौकाचा पत्ता शोधते पण मला सापडत नाही.
दादा दादा, मला भीक दे ना, मी 2 दिवसापासून नाही खाल्लं.
मी तुला भीक देईल, पण तू माझी मदत करशील?
हो, करेन.
मी कधीपासून शिवाजी चौकाचा पत्ता शोधते पण मला सापडत नाही. त्या दोघींनाही विचारलं, त्यांनाही माहीत नाही.
मी जास्त काही बोलणार नाही, फक्त त्यांना विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक कुठे आहे?
धन्यवाद. ऐका ना, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चौक कुठे आहे माहिती आहे का?
हो, मला माहीत आहे, पुढून डावीकडे.
धन्यवाद. पण मी आधी तुम्हाला हाच पत्ता विचारलेला तेव्हा तर तुम्ही काही नाही बोललात.
हो, कारण तेव्हा तुम्ही महाराजांचं एकतर्फे नाव घेतलं म्हणून तेव्हा तुम्हाला उत्तर मिळाले नाही. परत अशी चूक करू नका.
अहो, जर आपण महाराष्ट्रात राहतो तर महाराष्ट्राची शान छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखला पाहिजे.
आज महाराजांमुळे देवाऱ्यातले देव, घरातल्या स्त्रिया सुरक्षित आहेत.
आणि छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले असे राजे होते जे राजे म्हणून जन्माला आले नाही, तर त्यांच्या बुद्धी व चतुराईच्या जोरावर ते राजे झाले.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे स्वतः आधी आपल्या मावळ्यांचा विचार करणारे होते. अशा महान राजांचा अनादर करणे योग्य आहे का? ते सुद्धा त्यांच्या महाराष्ट्रात.
मला माफ करा, मी पुन्हा असे बोलणार नाही आणि कोणालाही बोलून देणार नाही. आम्ही अभिमानाने छत्रपती शिवाजी महाराज असंच नाव घेऊ.
परवा एका शाळेत इतिहासाचं पुस्तक पाहिलं. परवा एका शाळेत इतिहासाचं पुस्तक पाहिलं. वाचताना कळालं की नेमकं काय करायचं राहिलं. वाचताना कळालं की नेमकं काय करायचं राहिलं. शिवजयंती कधी करायची हे तर पाहिलंच. हो, शिवजयंती कधी करायची हे तर पाहिलंच. महाराजांनी जन्माला येऊन नक्की काय केलं ते पाहायचं राहिलं. महाराजांनी जन्माला येऊन नक्की काय केलं ते पाहायचं राहिलं. गड किल्ल्यांवरती महाराजांनी बांधलेल्या तलावांकडे तर पाहिलंच. हो, गड किल्ल्यांवरती महाराजांनी बांधलेल्या तलावांकडे तर पाहिलंच. पाणी पिऊन फेकलेली प्लास्टिकची बाटली उचलायचं तेवढं राहिलं, उचलायचं तेवढं राहिलं.
सोशल मीडियावरती लोकांना इतिहासावर भांडताना पाहिलं. हो, सोशल मीडियावरती लोकांना इतिहासावर भांडताना पाहिलं. इतिहासाच्या चुका सुधारावून सोशल व्हायचं राहिलं, सोशल व्हायचं राहिलं. प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे तर पाहिलं. अहो, प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे तर पाहिलं. जातींमध्ये अडकल्यामुळे मावळा व्हायचं राहिलं, मावळा व्हायचं राहिलं. महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं, गाडीच्या काचेवरती पाहिलं, वहीच्या पानावरती पाहिलं. महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं, गाडीच्या काचेवरती पाहिलं, वहीच्या पानावरती पाहिलं. महाराजांना आचरणात आणायचं राहिलं, आचरणात आणायचं राहिलं. धन्यवाद.